KNH News 24.
नेवासा येथे शेतकऱ्यांचा आक्रोश, नुकसान भरपाई न मिळाल्याने तहसील कार्यालयावर आंदोलन. अब्दुल भैया शेख यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचा न्यायासाठी आवाज. नेवासा तालुक्यातील शेतकऱ्यांना अद्यापही अतिवृष्टीच्या नुकसानाची भरपाई न मिळाल्याने शेतकरी संतप्त झाले आहेत. शेतकऱ्यांच्या न्यायासाठी आज तहसील कार्यालयावर जबाब मागणीसाठी शेतकरी बांधव मोठ्या संख्येने दाखल झाले. या आंदोलनाचे नेतृत्व अब्दुल भैया शेख यांनी केले. त्यांनी तहसीलदार संजय बिराजदार यांच्याकडे शेतकऱ्यांच्या तातडीच्या अडचणी मांडत स्पष्ट मागणी केली की शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई व पीक अनुदान मिळाले पाहिजे. अतिवृष्टीमुळे तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचे पीक उद्ध्वस्त झाले आहे. मात्र काहींना आजतागायत कोणतीही आर्थिक मदत मिळालेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना माहिती मिळवण्यासाठी नवीन तक्रार टेबल उभारावे अशी मागणी करण्यात आली. तहसीलदारांनी या मागणीस तात्काळ प्रतिसाद देत 3 तक्रार टेबल सुरू करण्याचा निर्णय घेतला. तसेच 8 दिवसांच्या आत सर्व शेतकऱ्यांचे पैसे जमा होतील अशी हमी दिली. अब्दुल भैया शेख म्हणाले, मी स्वतः एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. शेतीतूनच उदरनिर्वाह करणाऱ्या शेतकऱ्यांचे हाल मी जवळून पाहिले आहेत. पावसाने नुकसान झाले, भाव नाही आणि अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे शेतकऱ्याला पुन्हा त्रास सहन करावा लागतो. शेतकऱ्यांच्या अडचणींबाबत आवाज उठवताना त्यांनी अधिकाऱ्यांना इशारा दिला की जर पुढील काळात कामकाज सुधारले नाही तर आणखी मोठे आंदोलन उभारले जाईल. या आंदोलनात शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने शेतकरी बांधव सहभागी झाले होते. सर्वांच्या एकत्र प्रयत्नांमुळे प्रशासनाने तातडीने पावले उचलली. KNH news 24 साठी गणेश चौगुले.
नेवासा तहसीलला जे काही आंदोलन झालं शेतकऱ्यांचं, तर काय विषय होता तो?
अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नेवासा आपल्या तालुक्यात शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. त्याच्या नुकसान भरपाई बऱ्याचशा शेतकऱ्यांना मिळाली. 87,000च्या आसपासचा तो आकडा होता. त्यापैकी जवळजवळ 57,000ना, 82,000 पैकी 57,000 काहीतरी आकडा आहे तो.
हा, म्हणजे फक्त
तर त्याच्यामध्ये 28,000 शेतकऱ्यांना मिळालेले नाही. मग ते का मिळाले नाही त्याचं कारण, त्याचा जाब विचारायला मोठ्या प्रमाणात शेतकरी जमले होते. तर माननीय तहसीलदारांनी त्या प्रमाणात त्यांचं उत्तर दिलं.
म्हणजे एका गावचे होते, गटातले होते की पूर्ण नेवासा तालुक्यातले होते?
नाही, पूर्ण नेवासा तालुक्यातले होते. संपूर्ण नेवासा तालुक्यातले विविध ठिकाणी शेतकरी त्या ठिकाणी आले होते.
हा, म्हणजे तो विषय झाला आपला कसला खरीपचा.
हा.
मग रब्बीचा काय विषय? रब्बीचे मिळालेत का पैसे शेतकऱ्यांना सगळे?
काही शेतकऱ्यांना मिळाले, काही मिळाले नाही. तो सगळा सावळा गोंधळ होता. म्हणून आमच्या मागण्या होत्या की या सगळ्या जो गोंधळ चाललेला आहे तर याच्यामध्ये खऱ्या अर्थात शेतकऱ्यांना मदत व्हावी म्हणून त्या ठिकाणी तक्रार अर्ज घेण्याकरता एक तक्रार दालन आपण उघडावं, तर तहसीलदारांनी आपलं ते मान्य केलेलं. एक तक्रार अर्ज घेण्याकरता त्या ठिकाणी त्यांनी टेबल लावला. अतिवृष्टीसाठी आणि पीक विम्याचे जे पैसे असतील, त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचं अनुदान त्यांना मिळालं नाही अशा शेतकऱ्यांसाठी विविध प्रकारचे 3 टेबल त्या ठिकाणी लावून ते सगळ्यांचे अर्ज घेऊन त्यावरती ते काम करण्याचं त्यांनी शासन दिलं.
तिसरा मुद्दा असा होता की नेवासा तालुक्यामध्ये 75% शेतीचं नुकसानग्रस्त या ठिकाणी, म्हणजे 75% शेतीचं पिकाचं नुकसान झालं असं या ठिकाणी दाखवलेलं आहे आता खरीपमध्ये. तर 75 बाकीच्या पण 75% विमा जो आहे शेतकऱ्याचा, शेतकऱ्यांनी यावेळेस पैसेही भरलेले आहेत, 1 रुपयाचा विमा होता, तर तो विमा मिळणार त्याच्याविषयी तहसीलदाराशी काही चर्चा झाली का?
झाली चर्चा तहसीलदारांनी त्या संदर्भात देखील सांगितलंय की आता एक वेळेस जर 100 शेतकरी आले आणि विचारत आम्ही त्याला उत्तर देऊ शकणार नाही, त्याकरताच तुम्ही जे मागणी केली तक्रार त्या ठिकाणी टेबल लावायचा आणि तिथं आपण ह्या ज्या आपल्या अडचणी आहेत त्या आपण त्यांना सांगायच्यात आणि त्याच्यावर त्या तक्रार पेटीच्या माध्यमातून तिथल्या टेबलच्या माध्यमातून ते सगळ्या तक्रार सोडवण्याचं काम तहसीलदार करणार आहे.
आता आपण सत्तेत आहात, राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून अर्थ खातंही आपल्या नेत्याकडे आहे, अजितदादा पवारांकडे आहे, मग त्याचीच काही आर्थिक तरतूद वगैरे तशी त्या पद्धतीचं काही चर्चा तुम्ही दादांकडे कळवणार का?
सरकारने काल परवा दिवशी पालकमंत्र्यांनी स्वतः त्याची जबाबदारी घेतली की सगळे पैसे मिळेपर्यंत जबाबदारी माझी राहील. स्वतः अजितदादा वारंवार सांगताय की आम्ही त्याचा फंड दिलेला आहे, त्यासाठी वेगळा सेपरेट पैशाची अडचण नाहीच आहे. शेतकऱ्यांसाठी सरकार कधी मागे हटलेलं नाही. आता आपल्या जे शासकीय कर्मचारी जे असतात त्या कार्यालयातले, त्यांच्या काही चुकांमुळं ते तेथील याद्या स्कॅनिंग करणं किंवा पूर्ण अप्रुव्हल न देणं अशामुळे बरेचसे शेतकरी नावं राहिले होते. त्याच्या संदर्भात आज आपण तहसीलदारांनी चर्चा केली, त्यावर ते मार्ग काढणार आहे.
शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की टिबल इंजिन सरकार आहे, तुमचं महायुती सरकार आहे, भाजप सेना आणि राष्ट्रवादीचं संयुक्तरित्या आणि जे काही मित्र पक्ष आहेत या मित्र पक्षाच्या माध्यमातून जी काही निधी एका क्लिकवर एका बटनवरती शेतकऱ्याच्या खात्यावर यायला पाहिजे होते, पैसे अद्याप आले नाहीत.
तेच मी तुम्हाला सांगितलं की हे काम कोणाचं आहे, आपले शासकीय जे कर्मचारी आहेत, आपलं तहसील कार्यालय तिथले जे कर्मचारी आहेत, आतापर्यंत बऱ्याचशा शेतकऱ्यांचा रोष दिसून आला की तिथले कर्मचारी जे आहेत तिथले कर्मचारी अतिशय वेगळ्या पद्धतीची वागणूक देतात किंवा ते सगळं सावळा कारभार चालला होता, भोंगळा कारभार. तर त्याच्या संदर्भात आपण आंदोलन केलंय आणि त्यांना ही वॉर्निंग दिली की इथून पुढे असं काही होऊन देऊ नका. तर आता तहसीलदारांनी स्वतः जबाबदारी घेतलेली आहे की हे जे तिथल्या ज्या काही गोष्टी असतील ते मी स्वतः लक्ष घालून पूर्ण करेन.
धन्यवाद.
ओके.